मी सौरभ पवार, महाराष्ट्र राज्य सारथी कृती समिती. आज जो सारथी बार्टी महाज्योती याची संयुक्त सीईटी परीक्षा घेण्यात आली. खरं तर ही परीक्षा घेणे म्हणजे चेष्टा करणे आहे का विद्यार्थ्याची? कारण 2019 साली जो सेटचा पहिला पेपर घेण्यात आला होता तोच पेपर हाय असा सेम टू सेम पेपर आजचा सीईटीचा पेपर म्हणून पुणे विद्यापीठाने विद्यार्थ्यांना दिला आहे. खरं तर मग परीक्षा घेण्याचाच काय अर्थ होता विद्यार्थ्यांना? म्हणून तर आमची भूमिका सातत्याने हेच होती की विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी. ज्या विद्यार्थ्यांना फक्त 19चा पेपर रेफर केला ती विद्यार्थी आउट ऑफ येतील आणि ज्या विद्यार्थ्यांनी रेफर केला नाही ती पोरं राहतील. ज्यांनी सर्वसमावेशक अभ्यास केला त्या पोरावर हा अन्याय आहे. म्हणून आमची पुन्हा एकदा मागणी आहे संस्थेला आणि महाराष्ट्र शासनाला की त्यांनी विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी आणि परीक्षा रद्द करावी.
नमस्कार, मी सारथी संशोधक विद्यार्थी 2023. मी आज जे सारथी, महाज्योती आणि बार्टीची जी कंबाईन सीईटी एक्झाम झाली ती आज मी दिली आणि बाहेर आल्यावरती लक्षात असं आलं की सेटचा जो 2019चा पेपर आहे आणि जी आजची सीईटी कंडक्ट केलेली तो पेपर दोन्ही सेमच आहे. मग ज्यांनी 2019चा सेटचा पेपर रेफर केला असेल त्यांना आउट ऑफ मार्क पडू शकतात आणि सर्वसमावेशक अभ्यास केला हे करून आम्ही चूक केली का? तरी संस्थेनं आणि विद्यापीठानं याचं स्पष्टीकरण द्यावं व आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो दूर करावा, हीच आमची माफक अपेक्षा.